एम.ए.खान यांची एक दमदार कामगिरी. वैशाली ऋषिकेश नागरगोजे, राहणार कारखाना, या महिलेची पर्स पैठण शेवगाव बस क्रमांक 9132 मध्ये गहाळ झाली होती. त्या पर्समध्ये रोख रक्कम 2500 इतकी होती. सोबतच त्या पर्समध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र देखील होते. सदरील महिला पैठण बस स्थानक ड्युटीवर असलेले पोलीस खान यांना येऊन भेटली आणि लगेचच बस स्टँडवरील पोलीस खान यांनी तपास यंत्रणा हातात घेऊन त्या महिलेची अवघ्या काही मिनिटातच बॅग शोधून दिली. त्या महिलेचे पर्स शोधण्यास पैठण बस स्थानक ड्युटीवर असलेले कंट्रोलर संभाजी नरवडे यांनी देखील यावेळी मदत केली. पैठण पोलीस स्टेशनचे PI Sanjay Deshmukh साहेब तसेच पैठण बस स्थानक आगार प्रमुख गजानन मडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील महिलेची पर्स शोधून त्या महिलेस परत देण्यात आली. सदरील महिलेने पोलीस कर्मचारी तसेच बस स्थानकवरील कर्मचारी या सर्वांचे एक प्रकारे वेगळे आभार मानले. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण. अशाच आपल्या परिसरातील छोट्या मोठ्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.